नमस्कार मित्रांनो, divyang आधार महाराष्ट्र संघ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मी तुमचा मित्र राजू पवार. कसे आहात मित्रांनो? आशा करतो की सर्वजण चांगले असतील, खुश असतील, सुखी असतील अशी अपेक्षा करतो. आज कुठलीही योजना सरकारविरोधात काहीही आज आपल्याला बोलायचं नाही. फक्त आणि फक्त काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचाव्या याकरिता आज मी आलो आहे. असं नाही की माझ्याकडे कुठले विषय नाहीत, विषय माझ्याकडे भरपूर आहेत. जसं की निवडणूक आता येत आहे, निराधार पेन्शन योजनेमध्ये वाढ 6,000 रुपये व्हायलाच पाहिजे, बरोबर ना? बसमध्ये दिव्यांगांना होणारा त्रास, सीट आरक्षणबाबतचा GR, अपंग प्रमाणपत्र काढणे, अंत्योदय योजनेमध्ये नाव सामील करणे, घरकुल योजना, श्रावणबाळ योजना, अशा भरपूर काही योजना माझ्याकडे पडून आहेत, म्हणजे माहिती आहे. पण या सगळ्या गोष्टीचा आज वेळ या व्हिडिओमध्ये तरी मी आज तुम्हाला देणार नाही, याकरिता वेळ मी नाही देत आहे तुम्हाला. आहेत दोन चार गोष्टी, त्या मी तुम्हाला सांगण्याकरिता आलो आहे. पण त्या महत्त्वाच्या काय गोष्टी आहेत, एक दोन अशा माहिती माझ्याकडे आहेत, म्हणजे गोष्टी आहेत, मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल. तोपर्यंत माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये ऐकत राहा, म्हणजे माझ्यासोबत राहा. जर माझ्या चुका होत असतील त्या चुका सुधरवा. तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे की तुम्ही इथे चुकलात. मी तुमच्यासारखाच एक सर्वसामान्य नागरिक आहे. तुम्ही तुम्हाला हे शब्द नाही जरी वापरलेत, मित्र म्हणून तू असा जरी शब्द तुम्ही वापरलात तरी चालेल, कारण सगळे लोक समान असतात. प्रत्येक व्यक्ती लहान मोठी असू शकते, पण ते आपापल्या घरामध्ये जेव्हा आपण एकत्र येतो त्यावेळेला आपण सगळे समान झालेला असतो. मला तरी असं वाटतंय. पोस्ट आहे म्हणून ती व्यक्ती मोठी आहे, त्याच्याकडे पैसा आहे म्हणून तो मोठा आहे, असं काही नसते मित्रांनो. मतभेद त्याच लोकांमध्ये असतात जी लोक स्वतःला शहाणे समजतात.
चला, हा राहिला विषय वेगळा आहे. पण आता निवडणूक आलेली आहे, तर बरेचसे असे मूर्ख प्राणी आहेत समाजात, जे की दिव्यांगाचा डाटा फक्त आणि फक्त डाटा गोळा करण्यामध्ये व्यस्त आहेत. डाटा म्हणजे नेमका काय असतो? एका जिल्ह्यामध्ये किती दिव्यांग आहेत, तालुक्यात किती दिव्यांग आहेत, गावामध्ये किती दिव्यांग आहेत. आता जिल्हा आला म्हणजे त्यामध्ये गाव, तालुका हे सगळे आले, बरोबर ना? मग त्या दिव्यांगाची यादी काढायची, यादी जमा करायची, करून आमदार खासदारांना भेटायचं की माझी ही ही संघटना आहे सर, आम्ही या संघटनेमध्ये या लोकांसाठी कानाची मशीन, व्हीलचेअर, तीन चाकी सायकल अशा बऱ्याचशा योजना या लोकांपर्यंत पोहोचवतो, म्हणून हे लोक पैसे काढत असतात. यांचं असं असतं मित्रांनो, अपना काम बनता भाड में जाय जनता, अशी या लोकांची मानसिकता झालेली आहे. कारण यांना पैशाहून मोठं काहीही वाटत नाही. दिव्यांगांचं काय झालं, तो कुठे आहे, काय करतोय, कुठल्या अवस्थेत आहे, कुठल्या परिस्थितीत आहे, त्यांना तुमच्याशी काहीही गरज नसते. तर अशा लोकांपासून सावध राहा. स्वतःचा मोबाईल नंबर कधीही कुणाला देऊ नका. स्वतःची वैयक्तिक माहिती कुणाला देऊ नका. तुम्ही किती कमावता किती नाही हे सांगण्याची तुम्हाला गरज नाही, कारण तुम्ही किती जरी कमवलं तर ते तुमच्याच पुरतं राहणार आहे आणि दुसऱ्याची कमाई ते तुम्हाला कधीही देणार नाहीत. आता एक दिव्यांग प्रमाणपत्र काढण्यासाठी 500 रुपये खर्च लागतो, जास्तीत जास्त जास्तीत जास्त 500 रुपये खर्च. तर काही नालायक लोक आहेत की दिव्यांग प्रमाणपत्र काढण्याकरिता 10-10 हजार रुपये घेतात आणि बोगस दिव्यांगपत्र बनवून देण्याकरिता हे लोक 20,000 30,000 रुपयेसुद्धा काढतात, कारण पुढच्या माणसाला द्यायचे असतात ना ते पैसे. आणि पुढचा पण मूर्ख प्राणी 2,000 5,000 घेतो आणि सेटलमेंट करून बोगस दिव्यांग प्रमाणपत्र तयार करून देत असतात, कारण त्याला घरून तरी काय द्यायचंच नाही ना, फक्त एक दिव्यांग प्रमाणपत्र तर द्यायचं आहे. आणि बाहेरून पैसा येतो ती गोष्ट वेगळी, कारण यांना पैसाच पाहिजे.
पैशाहून अधिक काहीही यांना गरज नाही. आणि हो, दुसरी गोष्ट, संजय गांधी निराधार म्हणजे पेन्शन योजना, महिन्याला आपल्याला 1,500 रुपये मिळते, ते पण कधीतरी मिळते, वेळेवर मिळत नाही. याकरिता लोक 5,000, 7,000, 10,000, अरे कशासाठी एवढे पैसे घेता तुम्ही लोक? त्या व्यक्तीला फक्त लाभ मिळतो 1,500 रुपयाचा, त्याच्याकडून काढायचे 5,000, 3,500 रुपये एक्स्ट्रा तुम्ही घेतलेत, कशाकरिता आणि का घ्यायचेत? आणि देणाऱ्याने पण एवढे पैसे कधीही कुणाला देत जाऊ नका. स्वतःची कामे स्वतः करायला शिका. आपल्यामुळे बरेचसे लोक, गरीब लोक श्रीमंत झालेत, पण आपण गरीबहून गरीबच होत गेलेलो आहोत. कारण आपण आपला पैसा दुसऱ्याला दिल्यामुळे पुढची व्यक्ती श्रीमंत झाली आणि आपण गरीबच राहिलो. या गोष्टीची खंत वाटते मला. आणि अशा हरामखोर दिव्यांगांना श्रीमंत करत बसण्यापेक्षा तोच पैसा घरगृहस्थीमध्ये वापरा, मुलाबाळांच्या शिक्षणासाठी वापरा, स्वतःच्या खर्चासाठी पैसे बचत करा. या लोकांना पैसे देत जाऊ नका. जर संघटनेचे किंवा संस्थेचे पदाधिकारी तुमच्या घरी येतात त्यावेळेला तरी तुम्ही त्या व्यक्तीची पूर्ण चौकशी करून घेत चला. जसे की त्या व्यक्तीने सांगितले की मी या संघटनेकडून आलेलो आहे, त्या व्यक्तीकडे नियुक्ती प्रमाणपत्र आहे का, त्या नियुक्ती प्रमाणपत्रावर किती वर्षाची त्याची नियुक्ती झालेली आहे, त्या प्रमाणपत्रावर संस्थापक अध्यक्षाची सही स्टॅम्प आहे का हे बघा, त्याच्याकडे आयडेंटिटी कार्ड आहे का हे बघत चला, त्याचा मोबाईल क्रमांक घ्या. आणि ज्या वेळेला तुम्ही त्या व्यक्तीला पैसा देता, घरामध्ये कोणाकडे ना कोणाकडे एक मोबाईल असतोच, पैसा देताना त्या व्यक्तीचा फोटो काढा. हे कशाकरिता? तुमची फसवणूक होऊ नये याकरिता. मग उद्या आपल्याला प्रूफ दाखवता येईल ना की या व्यक्तीने माझ्याकडून एवढे पैसे घेतलेत, तेवढे पैसे घेतलेत. आपण जर तोंडी बोललो तर हे नालायक लोक आपला गैरफायदा नेहमीच घेत असतात. त्याकरिता तुम्हाला एकच काम करायचं आहे, त्या व्यक्तीचा फोटो आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करा. डिलीट होण्याची शक्यता असेल गुगल ड्राईव्हमध्ये सेव्ह करा आणि काम न झाल्यास त्या व्यक्तीविरोधात कारवाई करा. बरेचसे दिव्यांग बांधव असे आहेत, जाऊ दे 2,000च गेलेत, 5,000च गेलेत, का कुठे केसच्या मागे फिरत बसायचं. यामुळे या मूर्ख लोकांना बळ मिळतो आणि लूट करण्याची जास्त संधी यांना आपल्याकडूनच मिळते. तर अशा लोकांवर जर आपल्याला बंधन घालायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी करणं आपल्याला आवश्यकच आहेत. नाहीतर श्रीमंत श्रीमंतच होत जाणार आणि गरीब गरीबच होत जाईल. मित्रांनो, बघा, विचार करा. हीच वेळ आहे आता आपल्याला सावध राहण्याकरिता. कुणावरही डोळे बंद करून विश्वास ठेवू नका, कारण भाऊ भावाचा, बायको नवऱ्याची, नवरा बायकोचा कधी नाही राहत. कारण कधी ना कधी कोणी ना कोणीतरी धोका देतच असतो. तर ही बाहेरची व्यक्ती कोण आहे? तो तुमचा विश्वास आयुष्यभरच टिकून ठेवेल याची काय गॅरंटी? आपला भाऊ आपल्यापासून कधी लांब होईल याची खात्री आपल्यालाच नसते. तर इतरांवर विश्वास एवढा का? या लोकांवर विश्वास ठेवत जाऊ नका. जी व्यक्ती खरंच काम करते ती व्यक्ती कधीही पैशाची मागणी करत नाही. त्या व्यक्तीला दुसरी व्यक्ती, ज्या व्यक्तीचं काम करायचं आहे तीच व्यक्ती स्वतःहून पैसा देते. का की या व्यक्तीने माझं काम केलं म्हणून. काम केल्यानंतर जी व्यक्ती पैसा देते तो पैसा घेतला तर ठीक आहे, शक्यतोवर पैसा घेऊच नये. जर फोर्स करत असेल तर ठेवायला हरकत नाही, पण काम करण्या अगोदर जी व्यक्ती पैसा मागते अशा व्यक्तींना तुम्ही कधीही पैसा देऊ नका. माझी हीच सर्व दिव्यांग बांधवांना एक छोटीशी विनंती आहे. भाऊ समजा, मित्र समजा, तुम्हाला जे समजायचं ते समजा, पण ही माझी गोष्ट सदैव लक्षात राहू द्या. आणि ज्या गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या मी सांगणार होतो त्या गोष्टी आता इथे सांगत आहे. दिव्यांग बांधवांना बस ट्रेनमध्ये प्रवास करताना प्रवाशाकडून त्रास दिला जातो, बस कर्मचाऱ्याकडून त्रास दिला जातो. अशा लोकांवर जर तुम्हाला आळ घालायचा असेल तर एक काम करायचं आहे की 112 नंबर या क्रमांकावर कॉल करून इमर्जन्सी पोलीस विभाग उपलब्ध तुम्हाला वेळेवर कधीही मिळून जाईल. तुम्ही बसने प्रवास करत असाल तर येणारा पुढचा बसस्टॉप कुठला आहे, ते बसस्टॉप कुठल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतो याची सगळी माहिती तुम्हाला या क्रमांकावर मिळून जाते आणि तुम्हाला तिथून पोलीस प्रोटेक्शन मिळेल आणि तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्येचं निराकरण हे पोलीस अधिकारी लोक करत असतात. बसमध्ये जागा मिळत नसेल तरीसुद्धा GR दाखवा, GR दाखवा, लेटर दाखवा, हे सगळं दाखवूनसुद्धा होत नसेल तर बस डेपोमध्ये जाऊन तक्रार करा.
आणि तक्रार घेत नसतील तर मला संपर्क करा. संपर्क करण्याकरिता मोबाईल नंबर मी देत आहे तुम्हाला 9322930407, 9404462166 हे माझे दोन मोबाईल क्रमांक आहेत.
0407.
आणि या व्यतिरिक्त बऱ्याचशा दिव्यांगांना समाजामध्ये कुणी ना कुणी त्रास देतच असतो, मग ते घरची असो अथवा बाहेरची. मानसिक त्रास असेल, वारसा हक्क असेल, घटस्फोटची वेळ आली असेल, अशा वेळेलासुद्धा मी सल्ला तुम्हाला देईन. मग कारवाई कशी करायची, कुणी करायची, का करायची आणि कधी करायची याविषयीसुद्धा मी तुम्हाला मार्गदर्शन निशुल्क करेल. तुम्ही कुठल्याही वेळेला कॉल करू शकता. आता बरेचसे दिव्यांग बांधव ट्रेनने प्रवास करतात, रात्रीला प्रवास करतात. अशा वेळेला बसमध्ये जर त्रास तुम्हाला देत असतील कुणी, अशा वेळेला रात्रीच्या वेळेला माझा जो दुसरा मोबाईल नंबर दिलेला आहे 9404462166 या क्रमांकावर संपर्क करा. हा नंबर याकरिता रात्री माझ्या घरामध्ये जिओला नेटवर्क व्यवस्थित मिळत नाही, तर BSNLवर कॉल करा. जर BSNLला एखाद्या वेळेस नेटवर्क नसेल तर तुम्ही सरळ माझा जिओचा जो नंबर आहे 9322930407 या नंबरवर जर आवाज येत नसेल तर व्हॉइस मेसेज करा, टेक्स्ट मेसेज करा. व्हॉइस आणि टेक्स्ट मेसेज थ्रूसुद्धा मी तुमची मदत नक्कीच करेन. तर ह्या होत्या महत्त्वाच्या दोन गोष्टी मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला याविषयी तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कराल अशी अपेक्षा करतो. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जाता जाता लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तरच सबस्क्राईब करा, केलेलं असेल तर पुन्हा सबस्क्राईब करण्याची आवश्यकता नाही. सबस्क्राईब केलेला असेल आणि नोटिफिकेशन ऑल सेट नसेल तर सेट करून घ्या, कारण जेणेकरून प्रत्येक वेळेला तुम्हाला नोटिफिकेशन वेळोवेळी मिळत जाईल. तर मी तुमची रजा घेतो मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बटी गाडी चालू आहे.